नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमचे ग्राउंडच्या डेट आलेल्या आहेत मित्रांनो आणि तुमचे ग्राउंड कधीपासून सुरुवात होणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटी सेट करा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, पोलीस भरती सहा जूनपासून मैदानी चाचणी आणि तीस ऑगस्ट पूर्वी लेखी परीक्षेची तयारी होणार आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. बघा मित्रांनो, ऑक्टोबर अखेर उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू होणार आहे. तर बघा, निवडणुकीच्या निकालानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी घेण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. बघा, आणि जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना मैदानी प्रमाणेच प्रमाणीकरणाचे पत्र राज्य शासनाकडून पाठवण्यात आले आहे. तर राज्य राखीव पोलीस बल या घटकातील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सन दोन हजार बावीस तेवीस येत्या सहा जून दोन हजार पासून सुरू होत आहे. तर बघू शकता, पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीनंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात लेखी परीक्षा सुरू होणार आहे, एकाच वेळी होणार आहे आणि जवळपास तीस ऑगस्टपूर्वी पोलीस भरतीची प्रक्रिया संपवण्याचे गृह विभागाचे नियोजन आहे. तर ऑक्टोबर महिन्याअखेर पोलीस भरतीत निवड झालेल्या उमेदवारांचे प्रशिक्षण सुरू झा सुरू होणार आहे. दरम्यान सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रियेमधील उमेदवारांच्या मैदानी चाचणीसाठी पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे व गोळाफेक यासाठी शहरात चार मैदाने तयार करण्यात आलेली आहेत. तर ही मैदाने प्रमाणित आवश्यक असल्याचे इथं नमूद करण्यात आलेले आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी जोरात सुरू झालेली आहे. तर मित्रांनो बघा, आजची तुमची एक जून आहे, ठीक आहे. तर दोन जून किंवा तीन जूनला तुमचे हॉल तिकीटचे पण मित्रांनो मॅसेज येतील, काही येतील, तर तो आपल्याला समजेल की ग्राउंडला सुरुवात झालेली आहे, तर काय झालेलं आहे काही नाही. तर मित्रांनो, परंतु मित्रांनो बघा, सर्वीकडे आता ग्राउंडच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. भरपूर ठिकाणी जालना वगैरे एस आर पी असे भरपूर ठिकाणी शिपाईचे पण नाशिक ग्रामीण वगैरे भरपूर ठिकाणी असे परिपत्रक येत आहेत मित्रांनो ग्राउंड संदर्भात. त्यामुळे आता ग्राउंडची तयारी तुम्ही जोरात लागा मित्रांनो, गाफील राहू नका, ग्राउंड लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे आता नियोजन तुमचं परफेक्ट झालंच असेल, परंतु अजून तुमचं चांगला टायमिंग पण काढून घ्या मित्रांनो. आपला सोळाचा टायमिंग काय येतो, ठीक आहे, शंभर मीटरचा काय येतो, म्हणजे आपल्याला तिथं मार्क्स किती पडतात काय, तर तुम्हाला इथं टोटल समजून जाईल मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे तुम्ही भरतीमध्ये तुम्हाला तिथं कॉन्फिडन्स वाढून जाईल की आपल्याला एवढे एवढे मार्क्स पडतात. त्यामुळे जास्तीत जास्त आता ग्राउंडची पण तयारी करा आणि अभ्यासाची पण तयारी करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर व्हिडिओ भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.